आणि या बुलेटिनची सुरुवात आता एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. लोकसभा निवडणुकीनंतर uddhav thackeray विधानसभा निवडणुकीची तयारी करतायत. तर या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांनी विधानसभा निवडणुकीबाबत ट्रायडंट हॉटेलमध्ये एक बैठक घेतली आहे. uddhav thackeray यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत चर्चा करत लढवल्या जाणाऱ्या संभाव्य जागांवर चर्चा केली आहे. तर बैठकीमध्ये संभाव्य जागांबाबत अभ्यास आणि चिंतन केल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. विधानसभेसाठी आमचा अभ्यास पक्का झालाय, तर आमचा अभ्यास पूर्ण झाल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय आणि लवकरच आमचा वचननामा सुद्धा तयार केला जाईल अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. आणि याविषयी आपण थेट बोलणार आहोत तर आमची प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, विधानसभेसाठी ठाकरेंनी व्यूहरचना आखली आहे, जागांचा आढावा सुद्धा घेतल्याचं कळतंय, काय अपडेट्स?
नक्कीच आपण बघतो, अतिशय महत्त्वाची बैठक ही ट्रायडंटवरती काल रात्री पार पडलेली पाहायला मिळते. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, संजय राऊत, विद्यमान खासदार, विद्यमान आमदार हे सुद्धा उपस्थित होते. या संपूर्ण बैठकीमध्ये आगामी निवडणुकांसाठीची रणनीती आखण्यात आली. मुळातच ज्या ज्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये आपले आमदार आहेत त्या त्या ठिकाणचं वातावरण नेमकं कसं आहे याचा आढावा uddhav thackeray यांनी घेतला. ज्या पद्धतीने संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की आपण या सर्व जागांसाठी तयारी केलेली आहे, आपला अभ्यास हा पूर्ण झालेला आहे आणि तिन्ही पक्षांच्या वाटाघाटीच्या बोलणीनंतर ज्या सुयोग्य जागा आहेत जिथे आपला विजय निश्चित आहे अशा जागा आपण नक्कीच लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत. आणि कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर जनतेपर्यंत पोहोचण्याचा मास्टर प्लॅन नेमका काय असेल याविषयीची चर्चा या ट्रायडंटच्या बैठकीमध्ये काल रात्री झालेल्या बैठकीमध्ये पाहायला मिळाली.
धन्यवाद सुस्मिता या सविस्तर माहितीसाठी. आणि दुसरीकडे लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे सुद्धा आता वारे वाहू लागलेत. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पिछेहाटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अजित पवार विदर्भामध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. तर अजित पवार कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत. या दरम्यान अजित पवार कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन कामासाठी प्रोत्साहित करणार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाव्यात त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोर्चे बांधणी सुरू केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. तर आता एक ब्रेकिंग बातमी येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. माजी आमदार विलास लांडे, शहराध्यक्ष अजित गव्हाणे शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. तर अजित गव्हाणे हे भोसरी विधानसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत आणि शरद पवार गटातून त्यांनाही संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे माजी आमदार विलास लांडे देखील निवडणूक लढण्यासाठी चाचणी करत असल्याचं बोललं जात आहे.
तर आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत आहेत. गोविंद, पिंपरी चिंचवड हा जो अजितदादांचा बालेकिल्ला आहे, याच बालेकिल्ल्यामधनं त्यांना मोठा धक्का बसतोय.
अर्थात सुरुंग लागला असं म्हणता येईल, कारण की हे सगळे जे शिलेदार होते ते अजित पवारांचे खंदे समर्थक होते. शहर अध्यक्ष अजित गव्हाणेसह 20 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादीच्या काल सुनील तटकरे जे आहेत प्रदेशाध्यक्ष त्यांच्याकडे आपले राजीनामे दिले आहेत आणि आज दुपारी 12 वाजताच्या सुमारास शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे शिलेदार जे आहेत अजित पवारांचे ते शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे. अर्थातच याला दुजोरा देखील अजित गव्हाणे यांनी दिला. यामध्ये सगळ्यात मोठा धक्का जो आहे तो माजी आमदार भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे हे देखील आता शरद पवारांच्या गटामध्ये सामील होतील आणि त्यामुळे एकंदरीत हा सगळा जो निर्णय आहे तो या पिंपरी चिंचवडमधील नगरसेवकांनी घेतल्यामुळे अजित पवारांना धक्का आहेच आहे. मात्र या सगळ्यांची जी इच्छा आहे ती लपून राहिलेली नाही. अजित गव्हाणे यांना भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळे ते पुन्हा शरद पवारांकडे येत आहेत हे स्पष्ट आहे. मात्र हे जरी असलं तरी इतर जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत चिंचवड आणि पिंपरी, इथे देखील जे भाजपचे इतर नगरसेवक आहेत तेही शरद पवारांच्या गटामध्ये आज सामील होण्याची शक्यता आहे. तुषार कामठी जे आहेत शरद पवारांच्या गटाचे शहराध्यक्ष यांनी या संदर्भात दुजोरा दिलेला आहे. दुपारी 12 वाजता आणखी किती नगरसेवक शरद पवारांच्या गटामध्ये सहभागी होतात राष्ट्रवादीमध्ये हे बघावं लागेल. मात्र एकंदरीत जर बघितलं तर केवळ विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही आता पुन्हा घरवापसी दिसते आहे आणि अर्थातच अजित पवारांना हा मोठा फटका मानला जातोय म्हणाले.
निश्चितच गोविंद, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर या बातमीचे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर राज्याच्या राजकारणात सध्या विविध घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवारांची भेट घेतली. सोमवारी दोघांमध्ये जवळपास तासभर बंद दाराआड चर्चाही झाली आणि त्यानंतर मंगळवारी शरद पवारांच्या मोदी बागेत खासदार सुनेत्रा पवारांनी जाऊन शरद पवारांची भेट घेतल्याचं सुद्धा कळतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज दुपारी 12 वाजता शरद पवार पत्रकार परिषद घेणार आहेत. सलग 2 दिवस झालेल्या मोठ्या भेटीबाबत शरद पवार आता काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. बंद पडलेल्या कंपनीचा पत्ता हा अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दिल्याचं समोर आलेलं आहे. पिंपरी चिंचवड जे आहे, पिंपरी पालिकेच्या YCM रुग्णालयाला खोटा पत्ता आणि बनावट रेशन कार्ड देऊन पूजा खेडेकरांनी अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवल्याचं समोर आलंय. त्यांनी पिंपरी चिंचवड हद्दीत राहते असं सांगून प्लॉट नंबर 52 देहू आळंदी तळवडे हा पत्ता रुग्णालयामध्ये दिलेला होता.
तर आता आणखी एक हा कारनामा पूजा खेडकर यांचा समोर आला. त्या ठिकाणी पत्ता नाहीये तर एका कंपनीचा पत्ता असल्याचं समोर आलंय. थर्मोवेरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि जी सध्या बंद आहे. मात्र कंपनीचा पत्ता रहिवाशी म्हणून देऊन पूजा खेडकरांनी खोटी माहिती दिल्याचं यावरनं स्पष्ट झालेलं आहे. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, पूजा खेडकर प्रकरणामध्ये दररोज नवनवीन खुलासे, नवनव्या गोष्टी समोर येताना दिसत आहेत
मनाली, खरं तर पूजा खेडकरवर यांच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांना ऑलरेडी मसुरीला बोलवून घेतलं गेलेलं आहे. त्यांची जे प्रोबेशन पिरियड तो अपहोल्ड केला गेलेला आहे. तरी त्यांनी केलेले कर्तृत्व आणि कारनामे काही थांबण्याचं नाव घेत नाहीत. त्यांनी जो YCM मध्ये पत्ता दिला होता दिव्यांग सर्टिफिकेट काढण्यासाठी, तो एका कंपनीचा निघाला, जी कंपनी त्यांच्याच नावावर आहे, ते डायरेक्टर आहेत, ते त्यांची आई, पण ती कंपनी सध्या बंद अवस्थेत आहे. त्याच कंपनीच्या नावावर ही गाडी होती आणि तो टॅक्सही थकलेला आहे. आणि तिथं चक्क रहिवासी दाखवून तिथनं रेशन कार्ड काढलेलं आहे. म्हणजे जो पत्ता व्यावसायिक कंपनीचा आहे तो निवासी दाखवून त्यांनी तिथं ते थोडक्यात रेशन कार्ड काढलं. म्हणजे एका अर्थाने पुन्हा एकदा फसवलेलंच आहे प्रशासनाला, सिस्टीमला या खेडकर कुटुंबियांनी.
आणि याच सिस्टीमचं प्रशिक्षण घेण्यासाठी मसुरीला बोलवण्यात आलं. त्यामुळे चंद्रकांत कदाचित या पदावर सुद्धा गदा येण्याची शक्यता आहे का?
निश्चितच एवढं जर सगळं खोटं समोर सिद्ध झालं ऑन पेपर तर त्यांचं टर्मिनेशन होऊ शकतं. त्यांची IAS पद जे आहे त्यांना मिळालेली रँक ही रद्द होऊ शकते, कॅन्सल होऊ शकते, त्यांना सर्व्हिसमधनं निष्कासित केलं जाऊ शकतं.
निश्चितच धन्यवाद चंद्रकांत या सविस्तर माहितीसाठी. तर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पूजा खेडकरांनी आपला खोटा पत्ता दाखवलेला होता. बनावट रेशन कार्डनं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. अपंगत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पूजा खेडकरांचा हा नवा प्रताप समोर आलेला आहे.